इलेक्ट्रिक गाडीवरील ताबा सुटून दोन दुचाकीला चिरडले व टेम्पोला दिली जोराची धडक. मिरज सांगली रोडवरील दुर्घटना, तिघे जखमी. मिरज सांगली मार्गावर इलेक्ट्रिक चारचाकी वाहनाच्या धडकेत चार वाहनांचं नुकसान झालंय. यात दोन दुचाकींचा चक्काचूर तर टेम्पोसह अन्य एका वाहनाचं नुकसान झालंय. चारचाकी इलेक्ट्रिक गाडी नंबर एम एच दहा ई ई शहाण्णव सहासष्ट या चारचाकी वाहनावरील चालक रविकिरण पिसे यांचा वाहनावरील ताबा सुटून सलग चार वाहनांना जोराची धडक दिली आहे. यात तिघेजण जखमी झालेत. घटनास्थळी गांधी चौकी पोलीस आल्यानं वाहतूक कोंडी दूर केली. जखमींवर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
फोर व्हीलरवाला सहासष्ट नव्याण्णव सॉरी सिक्स ट्रिपल नाईन हा तिकडून येत होता, सांगलीवरून मिरज मिरज रोडला जात होता. जात असताना थ्री व्हीलर रिक्षा वडाप याला पहिला दणका दिला. मागून मागून दणका दिल्यानंतर ना हे आपली माल वाहतूक आपल्या साईडला होती, त्याच्या साईडला लेफ्ट साईडला लेफ्ट साईडला ती थांबलेली होती. म्हणजे त्या कलिंगड विकत होता, व्याप विक्री करत होता हा तो मालक कलिंगड विक्री गा- गाडीचा. त्याच्या गाडीला दणका दिला. त्याच्या मागं ट्रान्सफॉर्मर होता छोटा टेलिफोनचा, त्या ट्रान्सफॉर्मरला ती गाडी जाऊन ठोकली आणि जो तो four wheeler six triple नाईनवाला जो हा तो सरळ गेला. सरळ जाऊन पुढं <coughs> जाणं म्हणजे सेवासनचा आतून ज्या गाड्या येत होत्या टू व्हीलरवाल्या, दोन टू व्हीलर त्यांना दणका देऊन पुढं त्याच्या मा त्याच्या साईडला शेजारीच अशोका लँडिंग होती. त्या अशोक ती दोन जे टू व्हीलरवाले होते तो टू व्हीलरवाले साईडला पडले, आजूबाजूला पडले आणि ते दोन्ही गाड्या फोर व्हीलरच्या खाली अडकल्या आणि हा परत अशोक लाईनवाले दणका दिला. हा असा प्रकार घडलेला आहे.
जी नेक्सॉन ई व्ही गाडी आहे, गाडी नंबर आहे M H ten double E शहाण्णव सहासष्ट. त्यापूर्वी कंपनीमध्ये अ, सर्व्हिसला दिले असताना थोडा ब्रेक अचानक गाडी उठते, ब्रेक लागत नाही, ही तक्रार मी दिलेली होती. त्यांच्याकडून हा गाडीचा बेसिक प्रॉब्लेम आहे, वर कळवलं आहे की असं उत्तर आम्हाला त्यांच्याकडून दिलेलं आहे. अगदी त्याच पद्धतीनं सांगलीवरून आज येत असताना सेवा सदनसमोर भर ट्रॅफिकमध्ये अचानक ब्रेक न लागल्यामुळं थोडी गाडी मी अ, बाजूला घेण्याचा प्रयत्न केला, समोरच्या गाड्यांना धडकू नये म्हणून, आणि किरकोळ मग समोर असणाऱ्या एका टू व्हीलरला धक्का लागला. गाडी अगदी स्लो होती, पूर्ण ट्रॅफिकमध्ये होतो, वेग नव्हता, काही नव्हतं, फक्त फक्त ब्रेक न लागल्यामुळं गाडी समोर जाऊन धडकलेली.
किरकोळ लागलेलं नाही ते.